रमाबाई फुले.
पण त्याला अजून बोलता येत नाही व्यवस्थित, म्हणजे आठवण पडून जाते त्याला. माऊ, एक नंबरचे कोण आहेत तिकडचे? एक नंबरचे कोण आहेत? कोण आहेत?
सावित्रीबाई.
हा?
सावित्रीबाई.
कोण कोण?
सावित्रीबाई.
सावित्रीबाई. हम्म? सावित्रीबाई फुले. आणि दोन नंबरचे कोण आहेत ते तिकडचे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन प्रत्येक ब्लॉगमध्ये. तर आज आपण सगळे महापुरुषांचे फोटो आणलेले आहेत. मला जेवढे भेटले तेवढे मी आणले आहेत घरी. 1, 2, 3, 4, 5, 5 फोटो आणलेले आहेत. तर आपण आपल्या घरात लावायचे ते फोटो, कारण की महापुरुषांचे फोटो राहिले का त्यांचे विचारसुद्धा आपल्या डोक्यात राहायला पाहिजे. त्यांना बघितल्यावर आपल्या त्यांचे विचार आपल्या डोक्यात यायला पाहिजे, म्हणून मी ते फोटो त्यांच्या घरात लावतोय. आणि 5 फोटो भेटलेले आहेत आपले 5, आणि बाकीचे पण कुठेतरी तपास करावा लागेल दुसऱ्या गावी. मी हे आपल्या ताराबादमधूनच आपल्याला भेटलेले आहेत म्हणून मी इथूनच घेऊन घेतले. तर बाकीचे पण भेटले तर जागा भेटली तर घरात लावेल मी. हे बघू शकता तुम्ही, महात्मा फुलेंचा फोटो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, रमाबाई त्यांचा पण फोटो आहे, आणि महात्मा फुलेंची पत्नी सावित्रीबाई फुले त्यांचा पण फोटो भेटलेला आहे आपल्याला. आणि <clears throat> अजून याच्यापुढे जे पण महापुरुष असतील त्यांचे फोटो भेटले ते पण लावेल मी. तर ठीक आहे, आपल्याला हे आता कोणत्या साईडला लावायचे, या साईडला लावायचे का या साईडला लावायचे ते आपल्याला डिसाईड करायचं आहे. कोणत्या साईडला लावायचे मग? कुठे इथे बसून इकडे या साईडला,
नाही मग या साईडला.
या साईडला इथं मातील का 5 असे?
इकडे छान वाटते ना मग. मग
इथं मातील
मग.
1, 2, 3, 4, 5 मातील का? पण इथं बरोबर पाहिले असते ना.
नाही हो, या साईडला पण मग.
बघू चल, अगं ते चिपकवलं काय समजून घ्या. ते आपण हुक आणलेले आहेत, ते हुक तिथं भिंतीला चिटकवले का, एक टाइम चिटकवलं तर मग परत काढता येणार ना, म्हणून आपण आत्ताच माप घेऊन घेऊ.
हा, माप घेऊन
एक मिनिट.
हे बघा मित्रांनो, आपले Swar sangit vlogs आणि Swar sangitचे आपले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. सगळ्यांचं मनापासून आभार. असाच सपोर्ट असू द्या मित्रांनो. आणि तो पण ब्लॉग तुम्हाला येईल सेलिब्रेशनचा याच्यानंतर. इथं काय माप घ्यायचं काही काम नाही, फक्त याचं माप घ्यावं लागेल. चितवा लागतील ना, किती किती मध्ये 15 15 ना. तर मित्रांनो, आपण या समोरच्याच भिंतीला लावणार आहे, कारण की इथं बी जागा पुरत नाही. इथं समोर घड्याळ नडतंय, आपलं घड्याळ नडतंय तिथं. आपण याच इथून सुरुवात करूया जिथपर्यंत येते तिथे. आणि जो हा स्पेस उरणार आहे तिथं आपण एक मोठी फ्रेम लावणार आहे. तर आता तात्पुरता लगेच आपण हे लावून घेऊ, पडणार नाही ना.
मग बघा मित्रांनो, फोटो कसे दिसत आहे. आता फक्त आपल्याला खाली सपोर्ट लावायचा आहे. एक नंबर दिसतील ते, लांबून पण एक नंबर दिसतील. हे बघा.
मम्मा.
तर फक्त आपल्याला आता खिळे आणायचे आणि खिळे त्यांच्या खाली सपोर्टला एक एक खिळा द्यायचा प्रत्येक फोटोला. तर मग त्यांचं काम झालेलं आहे. आणि मावळ्याला पण थोडंसं कळेल की हे कोण आहेत असं, त्यांचे विचार त्यांना म्हणजे त्यांचे विचार तो थोडासा घेत जाईल असं, म्हणजे त्यांचा फोटो त्यांचा अभ्यास तो करत जाईल. म्हणून आता लहानपणापासूनच मी इथं त्यांना त्यांचे फोटो समोर लावून दिले. त्यांना त्याला सांगून दिले मी कोण आहेत म्हटलं, पण त्याला अजून बोलता येत नाही व्यवस्थित, म्हणजे आठवण पडून जाते त्याला. माऊ, एक नंबरचे कोण आहेत तिकडचे? एक नंबरचे कोण आहेत? कोण आहेत?
कोण आहे?
सावित्रीबाई.
हा?
सावित्रीबाई.
कोण कोण?
सावित्रीबाई.
सावित्रीबाई. हम्म? सावित्रीबाई फुले. आणि दोन नंबरचे कोण आहेत ते तिकडचे? हम्म?
कोणते?
हे दोन नंबरचे कोण आहेत?
दोन नंबर.
कोण आहे सांग ना. महात्मा फुले.
मातला फुले.
महात्मा.
माता.
महात्मा.
माता.
महात्मा.
मांपा.
<laughs> महात्मा फुले.
महात्मा फुले.
माता फुले.
हा.
हा.
हे तीन नंबरचे कोण आहेत?
3 नंबर कोण आहे?
काय माहिती.
हा?
मला काय माहिती.
छत्रपती शिवाजी महाराज. कोण?
शेवटी मला जय.
छत्रपती शिवाजी महाराज कोण आहे?
शेवटी मला.
हा.
शिवाजी महाराज.
आणि बाय दोन आपले हे कोण आहेत? हा?
मला काय माहिती.
रमाबाई.
तुला माहिती ना?
रमाबाई.
रमाबाई आंबेडकर. हम्म?
हा.
आणि ते कोण आहेत मग तिकडे सांग बरं. कोण आहेत तिकडं? हम्म?
सावित्रीबाई फुले.
तिकडे इकडे कोण आहे? इकडे इकडे हे कोण आहेत?
हे कोण आहे?
बाबासाहेब.
हम्म?
बाबासाहेब.
मग असं सांग ना, तुला कुठे दाखवतोय मी? बोट कुठे दाखवतोय? तिकडे दाखवतोय ना?
हा.
तू का बरं सावित्रीबाई फुले सांगतोय? इकडे इकडे हे बाबासाहेब आंबेडकर ते. हे बघ, हे बाबासाहेब आंबेडकर, हे रमाबाई आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले. हम्म?
सावित्रीबाई.
समजलं ना आता? समजलं का?
हा.
हम्म.